लोढा-बिढांनी मध्ये येऊ नये, कबूतरखान्यावरून राज ठाकरेंची रोखठोक भूमिका, जैन मुनींना सुद्धा सुनावलं. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार मुंबईतील कबूतरखान्यावर कारवाई करण्यात येते आहे. तसेच दादरमधील कबूतरखाना बंद केल्यामुळे जैन समाज चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आता कबूतरखाना प्रकरणी मनसे प्रमुख rajthackeray यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिलेली आहे. कबूतरखान्याबाबत उच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे सगळ्यांना वागावं लागेल. जैन मुनींना देखील हे समजलं पाहिजे. कबुतरांमुळे काय काय रोग होतात तेही समजलं पाहिजे. कबुतरांना खायला घालू नये असा न्यायालयाचा आदेश आहे. त्यामुळे जे कोणी कबुतरांना खायला घालतील त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई करावी असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. काही गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा जैन लोकांकडून दादरच्या कबूतरखान्याजवळ आंदोलन झालं तेव्हा त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे होती असंही rajthackeray यांनी म्हटलेलं आहे. कबूतरखान्याबाबत मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी काही उपाय मुंबई महानगरपालिकेला सुचवले आहेत. दरम्यान राज ठाकरेंनी मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यावर देखील निशाणा साधलाय. लोढा-बिढासारखी माणसं मध्ये मध्ये येत आहेत. मंगलप्रभात लोढा काही समाजाचे मंत्री नाही, ते एका राज्याचे मंत्री आहेत असंही rajthackeray यांनी म्हटलंय. मंगलप्रभात लोढा यांनी देखील न्यायालयाचा निर्णय मानला पाहिजे असंही rajthackeray यांनी म्हटलेलं आहे.
खरंच कबूतर आणि अक्षय,
मला एक मुळात पहिल्यांदा
अक्षय मागे हो ना.
दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक पहिली गोष्ट म्हणजे हायकोर्टाचा निर्णय आहे आणि मला असं वाटतं की हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे सर्वांना वागावं लागेल, बरोबर आहे. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं जैन मुनींनी ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. ते हायकोर्टाने कुठच्याही प्रकारच्या निर्बंध घातलेली आहे त्या प्रकारची गोष्ट पण केली पाहिजे असं मला असं वाटतं, त्यांना समजलं पाहिजे. दोन, कबुतरांमुळे काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात ते मला असं वाटतं आता बहुतेक डॉक्टरनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी होतात. ते त्यांना खायला घालू नये याच्यासाठी म्हणून जे हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर समजा खायला घालत असेल तर मला असं वाटतं की त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे. जर हायकोर्टाचा निर्णय असा आहे की त्यांना खायला घालू नका, त्याच्यानंतर जर समजा उगा धर्मधर्माच्या नावाखाली जर तुम्ही खायला घालत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. कारण या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीचेही तसेच वागायला सुरुवात करणार आणि मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायचे कशाला. मला असं वाटतं काही गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे.
त्यासाठी आंदोलन होत आहेत.
त्याच्यासाठी जे आंदोलन होत आहेत त्यांच्याकडनं पण झालं आंदोलन, त्याच्यानंतर मराठी आपल्या संबंधित केलं. ज्या वेळेला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्यावेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती, ती कारवाई झाली नाही. आणि हे सगळे हे लोढाबिडासारखी जी माणसं मध्ये येत आहेत, कळलं का, लोढा मंत्री आहेत, तुमच्या समाजाचे मंत्री नाही आहेत, त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे. आणि ज्या लोकांनी काय ते काय सूर्या बिर्या काय आणल्या असेल, मला असं वाटतं पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. काल जी काही लोक मराठी लोक तिकडे गेले होते त्यांच्यावरती ज्या प्रकारची धरपकड आणि ज्या काय धक्काबुक्की आणि मग पत्रकारांना पण मारलं घेतले, मला असं वाटतं हा काय प्रकार चालू आहे मला कळलेलं नाही अजूनपर्यंत. सरकारला नेमकं हवंय काय?
या सगळ्या निवडणुकींसाठी म्हणून सर्व समाजांमध्ये पहिला हिंदी आणून बघितलं त्यांनी, तिकडे लागते का बघितली, मग त्याच्यानंतर आता हे सगळं त्यांनी कबूतर आणले बरं का. आता माहिती आहे कुठकुठचे प्राणी परत आता याच्या पुढे आता येतील ते.
मराठी विरुद्ध परप्रांतीय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.